नमस्कार, MB news महाराष्ट्रातील बातमीपत्र प्रस्तुत आरोग्यबद्दल डॉक्टर राजू डांगे शास्त्रानुसार शरीराचे प्रकार किती याबद्दल आपल्याला माहिती देणार आहे. त्यापूर्वीच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी राजू डांगे, राष्ट्रीय प्रशिक्षक JCI India आणि आंतरराष्ट्रीय योग प्रशिक्षक. आपल्या सर्वांचं संवाद सत्रामध्ये हार्दिक स्वागत. आजचा जो विषय आहे तो आहे शरीराचे प्रकार. शास्त्रानुसार शरीराचे तीन प्रकार सांगितलेले आहेत. एक फिजिकल बॉडी म्हणजे स्थूल शरीर, दुसरं सूक्ष्म शरीर आणि तिसरं सांगितलेलं आहे कारण शरीर. त्याच्या पलीकडे महाकारण सुद्धा आहे. तर स्थूल बॉडी किंवा फिजिकल बॉडी, स्थूल शरीर म्हणजे काय, जे आपण डोळ्यांनी पाहू शकतो, आपले सर्व अवयव स्पर्श करू शकतो, याला म्हणतो आपण स्थूल बॉडी, फिजिकल बॉडी. हे खऱ्या अर्थाने हार्डवेअर समजा, पण त्याच्यासोबत खरं भोगता काही असेल तर ते आहे आपलं सूक्ष्म शरीर. आणि सूक्ष्म शरीरामध्ये काय येतं? चतुष्टक, मन, बुद्धी, चित्त, अहंकार. आता मन काय आहे? मन हे आपल्याला अनेक अंतर्मन आणि बहिर्मन सातत्याने आपल्याला हे मन विचार प्रोव्हाइड करत राहतात. अनेक विचार आपल्याला सगळ्यांना माहित आहे की अनेकांनी मनावर अभ्यास केलेला आहे. मन करारे प्रसन्न होईल सर्व सिद्धीचे कारण. मन हे खूप गोष्टी करता कारणीभूत आहे. मन के जीते जीत जीत, मन के हारे हार. समर्थ रामदासांनी तर पूर्ण दासबोध मनावर लिहिलेला आहे. बहिणाबाई चौधरींनी मन वडाय वडाय, भरपूर अभ्यास अनेक लोकांनी या मनावर केलेला आहे. मनाचा खरंच अंत नाही. तसं हे आपल्या अंतकरणातलं सूक्ष्म शरीरामधलं मन हा एक मोठा भाग आहे. दुसरा जो भाग आहे तो आहे बुद्धी. आता बुद्धी काय करते की अनेक विचार जे प्रोव्हाइड झालेले आहे त्याच्यातलं सिलेक्शन ऑफ थॉट, त्या विचाराची निवड करतं आणि ती विचाराची निवड योग्य करेल का अयोग्य करणे हे तुमच्या बुद्धीवर डिपेंड आहे. बुद्धी सिलेक्शन ऑफ the thoughts, विचाराचं निवड करण्याचं काम. तुमच्यासमोर मनाने 10, 12, 15 विचार प्रोव्हाइड केले किंवा दिले तर आपण सगळ्या विचारावर ऍक्शन घेत नाही किंवा सगळे विचार, तर त्याच्यातली बुद्धी काही विचार निवडतं, तर ती जी बुद्धी आहे ते विचाराचं निवडीचं काम खऱ्या अर्थाने बुद्धी करतं. आणि त्याच्याही पलीकडे काही असेल तर चित्त. चित्त काय आहे? ती स्टोरेज आहे. चित्त हे स्टोरेज आहे. चित्ताच्या योगांच्या याच्यावर सांगितलेलं आहे की चित्ताच्या वेगवेगळ्या भूमी आहेत. चित्तभूमी त्याला म्हणतो, ज्याला क्षिप्त, विक्षिप्त, मूढ, एकाग्र अशा वेगवेगळ्या त्याच्या भूमी आहेत. आणि निरुद्ध, निरुद्ध म्हणजे अत्यंत स्थिर असलेलं मन. तर क्षिप्त विक्षिप्त मध्ये अस्थिरता, चंचलता जास्त असतं. तर त्याच्यानुसार या मनाच्या, या चित्ताच्या वेगवेगळ्या भूमी आहेत. म्हणून चित्त सुद्धा ते निर्मळ करणं, स्वच्छ करणं आणि चित्तामध्ये खऱ्या अर्थाने समाधान मिळण्याकरता हे चित्त निर्मळ असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि म्हणून मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार. हा अहंकार जो आहे हा अहंकार खूप बेकार. हा अहंकार माणसाला, म्हणून तुकाराम महाराज म्हणतात की अहंकाराचा वारा न लागो राजसा माझिया भक्तासी. म्हणजे अहंकार हा इतका बेकार आहे की तो माणसाला कधी डोक्यात हवा भरेल सांगता येत नाही. त्याच्यामुळं इगोलेस, अहंकार, स्वाभिमान असणं हा भाग वेगळा, आपल्याला सेल्फ इस्टीम हा भाग वेगळा आणि तुम्हाला अहंकार हा भाग वेगळा. सेल्फ इस्टीम आणि अहंकार याच्यामध्ये एक बॉर्डर आहे. त्याच्या पलीकडे सेल्फ इस्टीमचा बॉर्डर क्रॉस केली की तुम्ही इगो, अहंकाराकडे जाता. आणि म्हणून हा अहंकार सुद्धा अंतकरणातला चतुष्टकामधला एक भाग आहे. आणि म्हणून दुसरा प्रकार जो शरीराचा आहे तो सूक्ष्म शरीर, मन, बुद्धी, चित्त, अहंकार. खरा भोगता कोणी असेल तर हा सूक्ष्म शरीर आहे. हे खरं सॉफ्टवेअर आहे. म्हणजे स्थूल बॉडी, फिजिकल बॉडी म्हणजे हार्डवेअर आणि सॉफ्टवेअर म्हणजे काय, सूक्ष्म शरीर. आणि तिसरं काय आहे ते कारण शरीर. कारण शरीर म्हणजे ते अविनाशी तत्व जे तुमच्यामध्ये असलेला आत्मा, चेतना हे जे आहे ते खऱ्या अर्थाने अविनाशी तत्व आहे. आणि अविनाशी तत्व हे अत्यंत महत्त्वाचं आहे, ते अमर आहे. तर कुठलाही त्याचा तुम्हाला मृत्यूनंतर सुद्धा ते तत्व या ब्रह्मांडामध्ये, या वलयामध्ये ते असतं. आणि त्याच्याही पलीकडे त्याच्या वरचे आवरण गेले की खऱ्या अर्थाने महाकारण शरीर सुद्धा पुढं अतिसूक्ष्म अतिसूक्ष्म ते महाकारण शरीर आहे. आणि म्हणून असे शरीराचे तीन प्रकार सांगितलेले आहे. म्हणून ही माहिती आपल्याला अत्यंत गरजेची आहे. आपण युज्वली ॲनाटॉमी फिजिओलॉजीमध्ये सूक्ष्म शरीराचा पेक्षा आपण स्थूल शरीराचा अभ्यास करतो. आणि म्हणून आपण स्थूल शरीर, सूक्ष्म शरीर आणि कारण शरीर हे तीन शरीर आपल्याला या आजच्या सत्रामध्ये माहिती नक्की झाले असतील. आनंद भोगता जो आहे सगळ्यात मोठा. आणि शरीर स्वच्छ करायला आपल्याला बाह्य स्वरूपामध्ये आंघोळीने अनेक गोष्टी आपण स्वच्छ करू शकतो, पण खरं स्वच्छता जर महत्वाची असेल तर तुमच्या सूक्ष्म शरीराची महत्वाची आहे. मन, बुद्धी, चित्त ही निर्मळतेकरता तुम्हाला अनेक गोष्टीचा, सदविचारांचा, सत्संगाचा, अनेक चांगल्या गोष्टींची आवश्यकता अत्यंत महत्वाचं आहे. त्याला तुम्ही स्वसंवाद कसं करता, या अनेक गोष्टीमुळं तुमचं जे काही सूक्ष्म शरीर आहे ते नक्की क्लीन होण्याला नीट मदत होतं. आणि त्याचं आपल्या शरीराच्या दृष्टीनं खूप महत्त्व आहे. तीन शरीरामध्ये महत्त्वाचं शरीर सूक्ष्म शरीर तर नक्की आहे आणि त्याच्या पलीकडे जे आहे ते आत्मस्वरूप, जे चेतना म्हणा त्याला, आत्मा म्हणा, आणि ते अविनाशी तत्व आहे. तर खूप खूप धन्यवाद. Thank you.